नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचा मला कमेंटद्वारे प्रश्न आलेला आहे की तुमच्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न आहेत तर कशा पद्धतीचे आहेत, काय आहे, त्याची प्रोसेस कशी आहे वगैरे हे सर्व काही माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. कारण तुम्हाला ब्लाऊज खूप साऱ्या जणींना ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करण्याची माहिती आ हवी आहे, त्यासाठी आज खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपली ब्लाऊज पेपर पॅटर्न जे आहेत ती कटोरी blouse, prince cut, four tucks, boat neck, stand collar असे विविध प्रकारचे आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची आहे त्यांनी फक्त व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही जे काही तुम्हाला माहिती पाहिजे आहे ते तुम्ही तिथे व्हॉट्सअपला मिळून घ्यायचे आहे. त्यानंतर माझे या आठ दिवसात जरा व्हिडिओ थोडे मागे पुढे किंवा मी दीड वाजता अपलोड करत आहे, कारण माझं जे दुकान आहे त्या दुकानाचं थोडंफार काम चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओचं थोडं तुम्हाला पेपर कटिंग वगैरे दाखवत आहे. तर ते दुकानाचं काम पूर्ण झाल्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील, त्यांना नवनवीन ब्लाऊज शिकायचे असतील तर ते माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून मी तुम्हाला जे जे व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते अगोदर मिळत असतं त्यासाठी. आणि आपल्याकडे कोणता पेपर आहे हेही प्रश्न आहे की आपल्याकडे पेपर कार्ड शीटचा जो आहे पेपर तो कमी प्राईजमध्ये आहे, आर्ट पेपर जो आहे तो मीडियम प्राईजमध्ये आहे आणि प्लास्टिकचा जो आहे तो जास्त प्राईजमध्ये आहे. क्वालिटीनुसार पे पेपरची प्राईज आहे. तर ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. क्वालिटी किती आहे किंवा साईज किती आहे, साईजची प्राईज किती आहे हे सर्व काही तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. तर फक्त माझ आणखीन थोडंसं आठ दिवस मी म्हणन, आठ दिवसाच्या आत माझं काम पूर्ण होईल दुकानाचं, मग त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ती वेगळे वेगळे तुम्हाला शिकण्याची जी इच्छा आहे ती तुम्हाला सर्व काही मिळणार आहे. तर त्या अगोदर म्हटलं की आता दोन आठ दिवस झाले असतील मी ब्लाऊज पेपर कटिंगचेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. म्हणजे पेपर कटिंग कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, बोटनेक. आणि नक्की तुम्ही मी जी पद्धत शिकवते ना ती पद्धत तुम्ही नक्की वापरून पाहायची आहे, कारण अगदी परफेक्ट मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग शिकवत असते. तुम्ही नक्की एकदा तरी प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्यावरून तुमचे ब्लाऊज जे आहे ते टीच करायचे आहेत. तर इथे मी अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजचा हा पूर्ण सेट घेतलेला आहे, पाहू शकतात पेपर पॅटर्न जो आहे आपला. तर याच्यामध्ये तुम्हाला पाठीमागलचे पार्ट येणार आहेत, साईड पीस, कटोरी, क्रॉसपट्टी, लांबबाही, हाफबाही ही सर्व काही तुम्हाला या सेटमध्ये येत असते. तर टोटल आपल्याकडे अकरा साईज आहेत. अकरा साईजमध्ये अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस म्हटल्याच्या नंतर अकरा साईज येतात. त्या अकरा साईजमध्ये तुम्ही तुमच्या प प्राईजनुसार घेऊ शकतात. तुम्हाला पाच साईज पाहिजे असतील, तुम्हाला सहा साईज पाहिजे असतील किंवा तुम्हाला तुमच्या साईजचा कॉम्बो सेट पाहिजे असेल तर तोही तुम्ही ऑर्डर करू शकतात. आणि ऑर्डर करण्यासाठी खाली स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑर्डर केल्याच्यानंतर आपले पार्सल जे आहे ती स्पीड पोस्टामार्फत तुमच्या घर पोच मिळत असतात. तुम्हाला बाकीचं बाहेर कुठेच जायची गरज लागत नाही. तुमची खेडेगावातून पोस्ट असेल तर त्यावेळेस थोडासा लेट लागतो, अगदी आठ दहा दिवसात येत असतात, कधी कधी दहा दिवसाच्या वरही लागत असतात. तर या पद्धतीने आपली प्रोसेस आहे. तर अगदी थोडंसं चार पाच दिवस मला तुमची म्हणजे मदत आहे, म्हणजे मदत म्हणजे की माझं काम एकदा दुकानाचं व्यवस्थित झालं, दुरुस्त झालं, सगळं काही व्यवस्थित, की मग मी माझ्या कामाला सुरुवात करणार आहे. आणि क्लासेस जे आहेत ती ऑनलाईन ऑफलाईनचे क्लासेस तर चालूच आहेत, तरीही थोडंसं थांबलेले आहे. ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना सांगितलेलं आहे आणि ऑफलाईनच्या विद्यार्थिनींनाही सांगितले आहे. मुलांच्या शाळा सुरू झाल्या की आपले क्लासेस चालू होणार आहेत. तर त्या अगोदर तुम्हाला बी ॲडमिशन घ्यायचे असतील तर पंधरा तारखेपर्यंत किंवा वीस तारखे म्हणजे पंधरा तारखेपासून वीस तारखेपर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. अगदी तुम्हाला घर बसल्या तुम्हाला क्लासमध्ये सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. साईजनुसार शोल्डर, साईजनुसार मोंडा, साईजनुसार कटोरी, सर्व काही तुम्हाला साईजनुसार प्रिन्स कटमधला आडवा टक सर्व काही तुम्हाला व्यवस्थित असं शिकायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला क्लास जॉईन करायचं असेल तर क्लास जॉईन करू शकतात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनल चॅनलवरही आपले व्हिडिओ अपलोड होत असतात, तिथेही तुम्ही जाऊन पाहायचं आहे. तर या पद्धतीने सर्व काही प्रोसेस आहे. तुम्हाला माझे चॅनलमधले व्हिडिओ आवडतात का किंवा ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग वगैरे हे सर्व काही आवडत असेल तर तेही तुम्ही कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि ज्या ज्या महिलांनी आपले पेपर पॅटर्न घेतलेले आहेत त्या महिलांसाठी माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ज्या पेपर पॅटर्न मागवलेले आहेत त्यां त्याच्यावरून ब्लाऊज शिवलेले टीच करून मला फोटो फक्त व्हॉट्सअपला सेंड करायचे, कारण मला ह्या बाकीच्या जे माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठीही मला हे फोटो सेंड केल्याच्यानंतर त्यांनाही समजन की ताईंनी परफेक्ट आणि त्याच्यावरून तुमचा अनुभव काय आहे की परफेक्ट आहे किंवा नाही का फसवणूक आहे हे सर्व तुम्ही बिनधास्त सांगू शकता. कारण मी स्क्रीनशॉट काढत असते, स्क्रीनशॉट काढून मी इथं माझ्या चॅनलवर पोस्ट करत असते त्यासाठी.
तर असेच आपल्याकडं तुम्ही त्या कटोरीचे शेप पाहू शकता, म्हणजे आकार कसे आहेत, साईड पीसचा आकार कसा आहे, पाटीचा आकार कसा आहे, हे सर्व काही तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने असा व्यवस्थित असे आकार आहेत आपले. तर तुम्हाला या आकारावरूनच ब्लाऊजची पेपर कटिंग कशी आहे हे तुम्हाला समजन. आता इथे पाहू शकतात मी कोणता घेतलेला आहे, सेट घेतलेला आहे, अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत घेतलेला आहे. याची उंची किती आहे, मोंडा कुठे म्हणायचा, हे सर्व काही तुम्हाला सर्व माहिती लिहून दिली जात असते. त्यानंतर तुम्हाला अगदी पाच दहा मिनिटात तुम्ही कस्टमरचे ब्लाऊज असो किंवा स्वतःचे ब्लाऊज असो, सर्व काही तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट शिकायला मिळणार आहेत. आणि शिवतानासुद्धा तुम्ही इतकी मी एकशे एक टक्का तुम्हाला गॅरंटी देत असते. तुम्ही एकदा ऑर्डर केल्याच्यानंतर तुम्हाला समजन की हो ताई परफेक्ट आहे. तर हे पाहू शकता लांबही आहे हा. तर याच्यात फक्त तुम्हाला पुढची लांबी कमी जास्त करता वेळेस फक्त दंडाच्या साईडने तुम्हाला लांबी जास्त कमी जास्त करायची आहे. त्यानंतर पाठीमागलच्या भागालाही तुम्हाला कमरेच्या साईडने उंची कमी जास्त करायची आहे. तसंच क पाठीमागलचा तुम्ही उंची कमी जास्त केली तर साईड पीसलाही उंची कमी जास्त करायची आहे, कटोरीलाही उंची कमी जास्त करायची आहे. फक्त क्रॉस पट्टीला आपल्याला उंची कमी जास्त करायची नाही आहे. तर हा ही आहे लांबाई. तर याचा आकार तुम्ही पाहू शकता, एकदम परफेक्ट आहे. या पद्धतीने असा लांबाईचा आकार आहे, पाहू शकता. तुमचा फिश आकार वगैरे बऱ्याच जणींना आकार व्यवस्थित येत नाहीत. मेन म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिकायचं म्हटल्याच्या नंतर आकृती जी आहे ती परफेक्ट आली तर तुमचं ब्लाऊज जे आहे ती परफेक्ट बसत असतं. त्यानंतर कुठलंही काम झालं तरी तुम्ही गणितमध्ये जर शिक्षक शिक्षण घेत असाल किंवा लहानपणी तुम्ही शिकलेला असताल त्यावेळेस तुमच्या आकृत्या व्यवस्थित असतील तर तुम्हाला मार्क मिळत होते. तसंच ब्लाऊजचंही आहे, तुमचे डायग्राम परफेक्ट असतील, कटिंग परफेक्ट असेल तर तुम्हाला कुठलाच ब्लाऊज असा बिघडणार नाही, परफेक्ट एकदम ॲक्युरेटमध्ये येत असतो. तर हे पहा, ही आहे आपली कटोरी. तर ही बत्तीस साईजची कटोरी आहे, पाहू शकता. तर आता तुम्हाला मोठी दिसते पण जवळून ही परफेक्ट साईजनुसार आहे, तर एकदम परफेक्ट आकार आहे. याच्यामध्ये तुम्ही बत्तीस साईजची कटोरी जर टीच केली तर एकदम ॲक्युरेटमध्ये बसत असते. त्यानंतर आपल्याला ही आहे साईड पीस, पाहू शकता. हा आहे आपला साईड पीस. असाच तुम्हाला अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत साईड पीस मिळणार आहे. त्यानंतर ही आहे आपली कटोरी, सॉरी क्रॉसपट्टी. ही आहे आपली क्रॉसपट्टी. इथे तुम्हाला पुढचा पार, पाठीचा बार कोणत्या साईजचा आहे, किती साईजचा आहे, सर्व काही तुम्हाला माहिती इथे लिहिलेली असते. तर या पद्धतीने सर्व काही आपल्याकडे ब्लाऊज पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज शिवायचे असतील तर पटापट ऑर्डर करायचं आहे आणि तुमच्या घरपोच मिळून घ्यायचे आहेत. तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे मी, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आज मी खास हाच व्हिडिओ बनवलेला आहे की खूप साऱ्या कमेंट अशा येत होत्या की ताई पेपर पॅटर्न कितीला आहे, प्राईज वगैरे काय आहे, ती तुम्हाला प्राईज वगैरे सर्व काही माझ्या व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपलाच फक्त मेसेज करायचे आहेत. थोडासा तुम्हाला चेहरा थकल्यासारखा वाटत असेल कारण हे काम चालू आहे, त्याच्यामुळे इकडे काम चालू आहे, ते कस्टमरचे कामे चालू असतात ब्लाऊजची वगैरे, त्याच्यामुळे थोडा थकवा आल्यावानी झालेला आहे. तर अगदी मी अपडेट तर दररोज देतच असते, फक्त थोडासा आठ दिवस किंवा पाच सहा दिवस म्हटलात तरी चालेल, पाच सहा दिवस मला फक्त द्या, मग त्यानंतर आपण डेली रुटीन आपलं ब्लाऊजची कटिंग डिझाईन वगैरे, एका ताईंची डिझाईन वगैरेची कमेंट आलेली आहे, तर डिझाईनचेही ब्लाऊज तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. तर चला मैत्रिणींनो, आज हाच मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे की परफेक्ट तुम्ही ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकता. तर मी याच्यावर कटिंग करूनही व्हिडिओ तुम्हाला दाखवत असते की किती साईजचा कट केलेला आहे वगैरे, तेही तुम्ही कंटिन्यू पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी कट केलेला आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर समजून जाईल. चल चला बाय.